हिवाळा स्पेशल झणझणीत अशी तुरीच्या दाण्याची भाजी. या भाजीला बऱ्याच ठिकाणी आमटी किंवा आळणसुद्धा म्हटल्या जाते. भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी एक वाटी तुरीचे दाणे घेतलेले आहेत, 4 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि भरपूर अशी कोथिंबीर लागेल आपल्याला. भाजीमध्ये भरपूर कोथिंबीर टाकली की खूप छान चव येते या भाजीला. त्यानंतर थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता आपल्याला हे दाणे भाजून घ्यायचे आहेत. दाणे भाजण्याच्या आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दाण्यावरती हलकेसे काळे डाग येईपर्यंत आपल्याला दाणे छान भाजून घ्यायचे आहेत. मी दाणे छान असे भाजून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त हलकेसे काळे डाग येईपर्यंत मी दाणे छान भाजून घेतले. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपल्याला दाणे थंड करून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची याची पेस्ट करून घेऊया. मी अजिबात पाणी न वापरता याची पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त बारीक अशी पेस्ट बनवून तयार झालेली आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर दाणे सुद्धा थंड झालेले आहेत. हे दाणे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आपल्याला दाणे जाडसरच वाटायचे आहेत, अगदीच खूप जास्त बारीक पेस्ट याची बनवायची नाहीये. तर जाडसर असं तुरीच्या दाण्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता भाजीची फोडणी करून घ्यायची आहे. गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये मोठा 1.5 चमचा तेल टाकून घेतलेला आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं जे वाटण केलेलं होतं हे वाटण आपल्याला तेलामध्ये 1 ते 1.5 मिनिट छान तळून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुरीच्या दाण्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे आणि हे वाटण सुद्धा आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. वाटणाचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. वाटण तेलामध्ये छान परतून घेतल्यामुळे भाजी शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. लगेच 1 ते 2 उकडीमध्ये आपली भाजी बनवून तयार होते. तुम्ही बघू शकता हलकासा रंग बदलेपर्यंत मी या ठिकाणी 2 ते 3 मिनिट वाटण छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि अगदी अर्धा चमचा एवढा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी अगदी कमीत कमी मसाले वापरून ही भाजी बनवलेली आहे, तरी सुद्धा अप्रतिम अशी चवीची भाजी बनवून तयार होते. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा तुरीच्या दाण्याची भाजी नक्की बनवून बघा. त्यानंतर आता सगळे मसाले छान परतून झाल्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे किंवा आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून घ्या. आपल्याला किती घट्ट किंवा पातळ आवडते त्यानुसार आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि भाजीला खळखळून 2-3 उकडी काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी भाजी मस्त छान बनून तयार झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी भाजीवर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे. छान मिक्स करून गॅस बंद करून घ्यायचा आहे. बनून तयार आहे आपली झणझणीत आणि चमचमीत विदर्भ स्पेशल गावाकडच्या साध्या सोप्या पद्धतीने अगदी कमीत कमी मसाले वापरून तुरीच्या दाण्याची भाजी. आता ही भाजी मस्त गरमागरम भाकरी किंवा चपाती सोबतच लिंबू आणि हिरवा कांदा सोबत मस्त एन्जॉय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.